नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भूमी ॲग्रोचा प्रतिनिधी दिलीप तायडे. आज आपण एक युवा शेतकरी आहे ज्यांनी आपल्या भूमी ॲग्रोचे बरेचसे प्रोडक्ट वापरले आहेत आणि त्यांनी आपण त्यांच्याकडे प्लॉटवर आज आलेलो आहे. आज आपण त्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊया की त्यांना प्रोडक्टचे कसे रिझल्ट मिळाले. हो, आपला परिचय.
माझं नाव शुभम तायडे, मी राहणार भांबेरी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. अ, तर मी भूमी ॲग्रो इंडस्ट्रीजचे पॉलिपॉस हे एक आठ दिवसा पहिले मारलं होतं. तर पराठी याच्या अगोदर एकदम एकदम खराब झाली होती, पण जेव्हा मी पॉलिपॉस घेतलं ते दहा चौतीस झिरो डी ए पीमध्ये लिक्विड आहे, हे मारल्यानंतर एवढे म्हणजे पराठीमध्ये एवढा फरक पडला की एकदम चकाकी आली पराठीवर, पात्या गित्या म्हणजे चांगल्या प्रकारे अ, फुटवे ब्रँचिंग झाले आणि चांगला रिझल्ट आला बा मला हे मारल्यावरती. तर मी शेतकऱ्यांना एवढंच सांगणार की तुम्ही एकदा याची अवश्य फवारणी करून बघा आणि चांगले रिझल्ट येतील तुम्हाला. आणि एवढंच बस.